जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. पंधरा ऑगस्ट इसवी सन सोळाशे छप्पन्न छत्रपती शिवाजी राजांचा गायकवाड घराण्यातील कन्येशी विवाह ठरला. छत्रपती शिवाजी राजांची ही सहावी सोयरीक. या धर्मपत्नीचे नाव होते सकवाराबाई. हा विवाह प्रत्यक्षात दहा जानेवारी सोळाशे सत्तावन्न रोजी झाला. छत्रपती शिवाजी राजांना सकवाराबाईपासून कमलाबाई नावाची एक मुलगी होती. महाराजांना त्यांच्या थोरल्या पत्नी सईबाईपासून एक मुलगी होती. तिलाही सकवाराबाई किंवा सखुबाई असे म्हणत. गायकवाड घराण्यातील सकवाराबाई या शिवाजीराजे व त्यांच्या इतर सात राण्यांच्या निधनानंतरही हयात होत्या. नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद मध्ये मुघलांनी रायगड जिंकल्यानंतर राजपरिवारातील जी लोक कैद झाले त्यात सकवाराबाई होत्या. त्यापुढे तब्बल तीस वर्ष मुघलांच्या कैदेत होत्या. सतराशे एकोणीस मध्ये मराठ्यांनी जी दिल्लीवर स्वारी केली त्या दरम्यान सकवाराबाईंची सुटका झाली. पंधरा ऑगस्ट इसवी सन सोळाशे साठ दख्खनच्या सुभेदारीवर आलेल्या शाहिस्ते खानाने आल्या आल्या चाकणच्या भुईकोट किल्ल्याला वेढा दिला होता. खानाच्या प्रचंड सैन्यबळामुळे मुळे किल्ल्याला कोणतेही रस्ता पुरवता येणे शक्य नव्हते. तरीही अवघ्या पाचशे सैन्य सैन्यांशी किल्लेदार फिरंगोजी नरसाळा यांनी किल्ला महिना उलटून गेला तरी लढत ठेवला होता. हतबल झालेल्या खानाने चौदा ऑगस्टला ईशान्येकडील बाजूने एक भुयार खणून त्यात दारुगोळा भरून त्याला बत्ती दिली. त्यासरशी प्रचंड स्फोट होऊन बुरुज उडाला. बुरुजावरील मराठे मारले गेले. पडलेल्या भगदडातून आत शिरू पाहणाऱ्या वीस हजारपेक्षा जास्त मोगली सैन्याला अवघ्या पाचशे मावळ्यांनी बारा तासापेक्षा जास्त वेळ थोपवून धरले. दुसरा दिवस उजडला. मुघलांनी निवारणीचा हल्ला केला. कडवा प्रतिकार करूनही बरेच मराठे सैनिक मारले गेले. तरीही त्यांनी दोनशे अडुसष्ट मुघल सैन्य ठार केले, तर सहाशेच्या वर जखमी केले होते. अखेर पंचावन्न दिवसांनी फिरंगोजींना नुकसान टाळण्यासाठी भावसिंहाच्या मध्यस्थीने किल्ला खानाच्या हवाली केला. खानाने किल्ला ताब्यात घेऊन उजेबेग खानाला किल्ल्याची जबाबदारी दिली. चाकणचा संग्राम दुर्ग मुघलांच्या हाती गेला. ती तारीख होती पंधरा ऑगस्ट इसवी सन सोळाशे साठ.
पंधरा ऑगस्ट इसवी सन सोळाशे सहासष्ट आग्रा कैदेत छत्रपती शिवाजी महाराजांना बादशाच्या अंतस्थ घोटातून बातमी समजली की त्यांना विठ्ठलदासच्या हवेलीत नेऊन मारण्यात येणार आहे. बातमी समजताच महाराज कैदेतून निसटण्याच्या योजना तयार करू लागले. श्रावण जन्माष्टमीची रात्र संपून नव वैद्य नवमी उजाडली. महाराजांनी आपल्या योजनेप्रमाणे बादशाची परवानगी घेऊन मिठाईचे पेटारे शहरातल्या प्रतिष्ठित लोकांना आणि दरबारातील वजिराकडे पाठवणे सुरू केले. सुरुवातीला पहारेकऱ्यांनी चौकशी केली, पण नंतर ती गोष्ट त्यांच्या अंगवळणी पडली. त्या दरम्यान महाराजांनी आपल्या जवळील किमती जड वाहीर मोती, सोन्याचा मोहर, होल या वस्तू मूलचंद सावकारामार्फत राजगडाकडे पाठवून दिले. आग्रा शहरात या घडामोडी घडत होत्या. ती तारीख होती श्रावण वैद्य नवमी म्हणजे बुधवार पंधरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट. पंधरा ऑगस्ट इसवी सन सतराशे सत्त्याण्णव तुकोजीराव होळकरांचे निधन. मल्हाररावांनी खांडेरावांचा मुलगा मालेराव यास इंदूरच्या गादीवर बसवले. मालेराव राज्यप्राप्तीनंतर दहा महिन्यात सत्तावीस मार्च इसवी सन सतराशे सदुसष्ट रोजी मरण पावल्याने राज्यकारभाराची सर्व जबाबदारी त्यांची आई अहिल्याबाई कार सतराशे सदुसष्ट पंच्याण्णव यांच्यावर पडली. त्यांनी स्वामीनिष्ठा, कर्तव्यपरता, धर्मशीलता इत्यादी गुणांच्या साहाय्याने संस्थेचे रक्षण करून मल्हाररावांचा मानसपुत्र तुकोजीराव यांस सेनापतीपद दिले. त्यांच्या कारकिर्दीत संस्थाची सर्वांगीण प्रगती झाली. तुकोजीरावांनी पेशव्यांना सतराशे एकोणसत्तरच्या जाट व रोहिल्यांविरुद्ध, सतराशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणसत्तरच्या इंग्रजांविरुद्ध, सतराशे शहाऐंशीच्या टिपू विरुद्ध, सतराशे पंच्याण्णवच्या निजामाविरुद्ध या मोहिमात नुसती मदतच केली असे नाही, तर काही काळ सेनानायक हे पद सुद्धा भूषविले. पेशवाईच्या उत्तरार्धात तर त्यांनी बारा भाईंच्या कारस्थानात प्रत्यक्ष भाग घेऊन मराठी साम्राज्याची घडी पूर्ववत बसवण्याचे प्रयत्न केले. पुण्याजवळील वानवडी येथे पंधरा ऑगस्ट सतराशे सत्त्याण्णव रोजी ते मरण पावले. पंधरा ऑगस्ट इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस. एकशे एक्कावन्न वर्ष गुलामगिरीच्या पारतंत्र्यात खितपत पडलेला भारत देश असंख्य क्रांतिकाराच्या बलिदानामुळे आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या योगदानामुळे स्वातंत्र्य झाला.